स्कॉलरशिपला विचारलेले या प्रश्नाचे उत्तर कसे शोधायचे, चला बघूया. इथं जर तुम्ही बघितलं तर सगळ्या संख्या कशा दिसतात तुम्हाला? वर्गमुळात एक्स दिसते. सगळं काय दिसतंय? वर्गमुळात एक्स. मग वर्गमुळात एक्स ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपण काय करूया की वर्गमुळात एक्स ची किंमत आपण मानूया ए. मग पहिले इक्वेशन काय येईल बघा, ए चा तीन छेद पाच गुणिले ए चा दोन छेद पाच अधिक दोन ए भागाकारामध्ये दोन ए चा कितवा घात आहे दोन छेद तीन, ए चा एक छेद तीन अधिक ए. जर आपण बघितलं तर काय होईल बघा, ह्या वरच्या घातांची बेरीज होईल कारण की ते गुणाकारात चिन्ह आहे. तर तीन आणि दोन पाच, छेद पण कसा आहे समान आहे. ए चा पाच छेद पाच अधिक दोन ए, छेदस्थानी काय येईल दोन ए, दोन आणि एक तीन, तीन छेद तीन अधिक ए. जर आपण हे फर्दर सिम्प्लिफाय केलं तर पाचला पाच जाईल, तीनला तीन जाईल, म्हणजे ए अधिक दोन ए आणि खाली किती आलं दोन ए अधिक ए. बेरीज किती आली तीन ए छेद तीन ए, तीन एला तीन ए कॅन्सल होईल, उत्तर येईल एक. आता इथं काय म्हणलंय दोन उत्तर, तर हे एक उत्तर येईल आणि हे एक उत्तर येईल. तर बघा ज्यावेळेस असा प्रश्न येईल त्यावेळेस तुम्ही फक्त पर्याय चेक करा की कोणते दोन पर्याय सारखे आहेत. तर पर्याय एक आणि पर्याय दोन हेच दोन सारखे आहेत. म्हणजे आपण हे सोडवलं नसतं तरी आपल्याला चाललं असतं, आपण डायरेक्ट उत्तर काय दिलं असतं ऑप्शन एक आणि दोन, कारण की ऑप्शन तीन आणि चार हे वेगवेगळे पर्याय आहेत. तर ऑप्शन दोन अचूक पर्याय म्हणल्यावर दोन ऑप्शन कसे पाहिजेत आपले समान पाहिजेत. तर आपलं उत्तर येईल ऑप्शन एक आणि दोन.